आता परवा दिवशी मेडेवाले होते, बरोबर. त्यावेळेस पण सरपंच ताई होत्या, त्या होत्या. तर आम्ही काय म्हटलं, आम्हाला आम्ही 5 दिवसाची मुदत दिली, जर नाहीच रस्त्याचं काम केलं तर मग आम्हाला काय ऍक्शन घ्यायचं ते आम्ही घेऊ. पण एवढं सगळं करून सुद्धा सरपंच ताई रात्री जेसीबी घेऊन, अजून दोन कोण होते मला माहिती नाही, त्यांनी का असं केलं मला त्याचं उत्तर पाहिजे.
बस जाऊ, झालं ते झालं, असं बाई जाऊ द्या.
नाही दादा प्लीज आम्हाला पाहिजे.
ऐका ऐका, जाऊ द्या. अरे ऐका बाबा, ऐका आता, आता जाऊ द्या सगळं, ऐका. अरे गोडी गुलाबाची माणसं तुम्ही, मी कोणासाठी आलोय? तुम्हाला बघून आलो ना खाली. माझं म्हणणं ऐक जरा, तुम्हाला काही झालं ते झालं, आता गावात मागचं काय उकरून काढू नका.
नाही नाही,
त्यांना त्यांनी ग्रामसेवकांनी दमदाटी करून रस्ता काढायचा प्रयत्न केलाय.
दमदाटी करून त्यांनी
काय होतंय?
आणि जो एजंट आणला त्यांनी, तो एजंट होता का त्यांचा संतोष उकिरडे, त्यांनी आम्हाला दमदाटी करायला
जो माणूस आलाय ना त्याच्यामुळे हा वाद तयार झाला ना, तो वाद तयारच झाला नसता.
महिला इथं आले ते काय त्यांना संतोष
हा, डायरेक्ट
सकाळी 10 वाजता आम्ही
त्याच्यासाठी एवढे महिला
जातीवादी शिव्या दिल्या, डायरेक्ट आम्हाला शिव्या दिल्या, आम्ही आदिवासी म्हणून आम्हाला शिव्या दिल्या.
कोण आहे सर?
आवाज झाली पाहिजे.
कोण आहे सर? कोण आहे?
असं नाही ना.
तो म्हणजे याची महसूल काम करतो.
आम्ही ठाकरे आहोत, आम्ही समजून घेतो सगळ्यांना. यांनी एवढी शिवीगाळ करायची गरज नव्हती.
गुन्हा केलाय
केलं.
आणि आम्हाला काय म्हणतात, तो कोणता अधिकारी असा आम्हाला मान्य करतो.
अहो दादा, तुम्हाला गुन्हा आम्ही केलाय, तुम्ही सगळ्यासमोर बोलले, पण त्यांचा गुन्हा सगळ्यांसमोर काढून द्या ना.
हे बघा,
त्यांनी जो गुन्हा केलाय ना
एवढी पब्लिक गुन्हा मंजूर करते.
त्यांना रात्रीचा टाइम आहे का?
हे ऐका, ऐका, आता होईल सगळं, मला अजून कळलं.
<laughs>
झालं गेलं सोडून द्या म्हणून त्यांना विषय संपून जातो. ऐका
तुम्हाला कोणी बोलावलं?
एक एक
दादा,
कोणी बोलावलं?
एक मिनिट, एक मिनिट.
सगळे एक मिनिट ऐका.
आमदार साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका ना,
तुम्हाला कुवत आहे ना?
एक एक बोला, एक एक
एक मिनिट.
सरपंच
ताई, ताई,
ऐका ना.
शासकीय कर्मचाऱ्यांना बोलू द्या, आपल्याला त्यांच्याकडून शब्द घ्यायचा.
आमदार दादांनी एक एक एक
किती दिवसात हे होईल तेवढं. हा.
अरे उद्यापासूनच,
दादांनी आम्हाला मगाशी पहिल्यांदा इथे यायच्या अगोदर आम्हाला सगळं बोलून घेतलं होतं, सगळं विषय समजून घेतलं, त्यांना सांगितलं.
उद्यापासून काम
त्यामुळे त्यांचं पण म्हणणं तेच आहे की मी मगाशी म्हटलं की पहिल्यांदा जो तुमचा आहे तो रस्ता तो आपण चालू करून घेऊ. आता ऐका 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 ना,
एक मिनिट
बोला.
ऐका ना.
Okay okay okay.
त्यामध्ये जो रस्ता ऑलरेडी सांगितलेला आहे ते दादांनी नाही, तो रस्ता आपण पहिल्यांदा चालू करून घेऊ.
हो
अतिक्रमण जे झालेलं आहे ते आम्ही म्हणतो की इमिजिएटली त्या ह्याच्या मी उपाधीक्षक भूमी अभिलेखच्या गवळी मॅडम आहे, त्यांना माझ्याकडनं इमिजिएटली पत्र देतो.
इमिजिएट इमिजिएट.
हो
त्यामध्ये तो त्यांचं पण तिथे मोजणी करून त्यांचं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण तर काढून घेऊ, परंतु ओढा जो आहे की जो तुमचा म्हणजे आता आपण जर रस्ता केला त्यामध्ये ओढा त्याच्यातनं साईडनी काढून देणं गरजेचं आहे, कारण उद्या पाऊस झाल्यानंतर ते शेवटी रस्ता जरी केला तर त्यात पुन्हा माती किंवा पाणी वगैरे ते राहणार आहे, म्हणजे तो ओढा पण बाजूला काढून घेऊ.
हो. अच्छा अच्छा. हो.
आणि आमदार साहेबांनी पहिल्यांदा आम्हाला बोलून मग अशी सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी तिथे होते ते सांगितलं आणि त्याच्यानंतर मग ते म्हटले मग आपण यांच्याकडे जाऊ आणि याच पद्धतीने आपल्याला याच्यात जावं लागेल.
ओके, झालं तुमचं एक मिनिट माझं ऐका दादा.
25 फुटाचा बरं का हजारे साहेब, ऐका ऐका ऐका, एक मिनिट मला, एक मिनिट या ना, तो बोल मला, एक मिनिट, हे ऐका तुम्ही बोला बेल सर.
एक मिनिट थांबा थांबा,
हजारे कुठे आहेत?
एक मिनिट थांबा.
तो 4 किलोमीटरचा जो रस्ता आहे ना उभा, ते आपल्या ठरल्याप्रमाणे 25 फुटाची त्याची वेट जी आहे म्हणजे रुंदी, ती वरपासून खालपर्यंत मापदंडामध्ये सरळ मोकळी करून घ्यायची. म्हणजे तिथं कोणी असू द्या, कुणाचे अतिक्रमण ठेवायचं, सिंगल नाही ठेवायचं. कारण आपण बघा हे म्हणतात ते बरोबर आहे, न्याय सगळ्यांना सारखा व्हायलाच पाहिजे. मग तो गरीब असू द्या, तो पैशावाला असू द्या, नाही कोण मोठा माणूस असू
दादा एक मिनिट, लहान तोंडी मोठा घास घेते.
द्या.
माझं म्हणणं एवढंच आहे का बा रात्री यांनी असं का केलं? तो सचिन उकिरडे कोण आहे?
मी एक मिनिट सांगतो, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं काय माहिती आहे?
तो आमच्या पुढे पाहिजे. आमचा वाद कोणता आहे?
दादा ऐका, मला आहे ना काल सरपंच साहेबांचा फोन आला.
एक मिनिट मी सांगतो ना. मी एक मिनिट बोलू का?
दादा तुमचा
बोला दादा.
हा.
दादा वाद काय आमच्या तुमच्या लक्षात आलं का? रस्त्याचा तर आहेच, त्याच्यावरती रात्री जे यांनी केलं त्याच्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत.
हो
रात्री काय केलं या लोकांनी, काय झालं?
विचारा यांना,
रात्री दमदाटी केली संतोष उकिरडेंनी.
दादा, एक मिनिट मी सांगतो तुम्हाला.
यांना विचारा. एक मिनिट थांबा.
या सगळ्या गोष्टीला वेगळं वळणाचं काम केलंय.
काय झालं? हा, काय झालं सांग ना.
संतोष उकिरडे नावाचा माणूस आहे, त्या माणसाने तिथं आला.
हा हा
आता सर्कल भाऊसाहेब होते, तलाठी होते, त्या ठिकाणी सगळे होते. याच्याकडे कोणत्या प्रकारचे शासकीय पद नसताना त्यांनी आता आम्ही सगळ्यांनी एवढं 200-500 लोकांनी सगळ्यांनी मिळून हे केले. त्यांनी तो रस्ता गाडण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्याला अडवायला आलो. आम्ही म्हणले रस्ता चालू करायचा नाही, आम्हाला काहीतरी गोष्टी सोक्षमोक्ष लागा, त्याविषयी रस्ता चालू करायचा नाही. त्यांनी डायरेक्ट तिथं तिथले आमच्या स्थायिक लोकांना सगळ्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केलाय.
आम्हाला सगळ्यात दमदाटी केली
आमचा सगळ्यांचा हाच प्रश्न आहे का तो माणूस जो आहे गावातला कोणता हे नाही काय नाही काय नाही, सगळ्यांचा लोकांचा तोच प्रश्न आहे, तुम्ही तो समजून घ्या फक्त.
त्यांनी. दमदाटी करायचा संबंध काय?
आम्हाला ते म्हणायचे तो संतोष उकिरडे जो माणूस आहे, नाही तर त्याला इथे बोलून तरी घ्या,
त्याचा अधिकारच का दमदाटी करायचा?
त्याला इथं
त्याच्यासाठी आम्ही जमलेलो.
त्याला इथे बोलून घ्या.
बोलून त्याला तर जा विचारणं काय?
त्यांनी दमदाटी केली, मारायला लावला, त्याला कोणत्या प्रकारचं शासकीय पद
त्याला तुम्ही इथं जाब विचारा, तुम्ही हे कोणाच्या सांगण्यावरून केलंय?
दादा आम्ही सकाळपासून दादा
आणि आता त्या सरपंच काय विचारा,
हे ऐका ऐका ऐका,
एक मिनिट, मंडल अधिकारी पण काय काय झालं का?
हा सर, काल विषय असा होता,
तुम्ही कसे आले त्याची त्यांना सुद्धा
एक मिनिट,
भाऊसाहेबांचं ऐका तुम्ही.
रविवारी सगळं दळणवळण बंद झालं, त्यामुळं जो रस्ता खुला आहे, रात्री सगळ्यांची चर्चा झाली होती. ठीक आहे म्हणले हे मोजणीचे विषय होतील आपले, पण तोपर्यंत हे दळणवळण सुरू करा. जे सर खांडले त्याच्याप्रमाणे पहिल्यांदा एक सर आम्ही गाडला, मी होतो, सरपंच मॅडम होते.
मी बोलू का साहेब? पॉईंट एक मिनिट
ऐका ना, 2 मिनिटं ताई, ताई 2 मिनिटं.
ऐकू ऐकू दे, तुम्ही बोला,
वस्तीनं विरोध केला, मग ते काम थांबवलं, आम्ही निघून आलो.
बरं ठीक आहे, मी बोलू.
बोलताय.
रात्रीचे कुठले कामं चालतात मला सांगा बघू.
अहो ताई, दोन दोन ऐका ऐका ऐका, नाही मी तसं म्हणून सांगतो, रात्रीचे नाही अपरात्रीचे पण कामं चालते.
मला काय म्हणतात, एक मिनिट मला बोलू, मला बोलू द्या प्लीज.
तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती म्हणजे उद्या हा रस्ता बंद झाला त्यामध्ये बातम्या होत्या सगळ्या येतात बातम्या, या कलेक्टर सरांपर्यंत पण जाते, दादांपर्यंत पण गेल्या सगळ्या, की तो रस्ता बंद झाला.
हो हो हो
मला सांगा, उद्या रात्री इमर्जन्सीमध्ये जर काही झालं, एखादी अँब्युलन्स जरी जायचं म्हटलं किंवा काय, हो का, होत नाही.
ठीक आहे, ओके ओके, हो कबूल मला, कबूल कबूल.
त्यामुळे मंडल अधिकारी रात्री येतो रस्ता बुजवायला. ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घ्या. आता मंडल अधिकारी हा काय
नाही ऐका,
मंडल अधिकारी हा 2 मिनिटं ऐकून घ्या ना, ऐका ना, 2 मिनिटं मला
आम्हाला काय यांच्यावरती आमचं काहीच म्हणणं नाही.
ते ऐका काय म्हणतात ऐका.
ऐकून घ्या, माझं पूर्ण होऊ द्या. मंडल अधिकारी रात्री एकतर हे मंडल अधिकारी ओतूरचे, त्यांच्याकडे मूळ चार्ज ओतूरचा आहे. तुमच्या केंगलेराव साहेबांच्या आई वारल्यामुळे त्यांच्याकडे आता अतिरिक्त चार्ज आहे.
हा ते नाही येते.
ते या ठिकाणी आल्यानंतर ते साहजिकच कुणाची तरी मदत घेणार.
हा नवीन, ते नवीन आहेत.
जो ते सरपंच तुम्हाला बोलले होते ते ऐका ना, 2 मिनिटं ऐका.
आमचा यांच्यावरती काहीच नाराजी नाही. आमचा विषय काय फक्त
नाही, 2 मिनिट म्हणजे रात्री ताई ज्या म्हणतात ना, रात्रीचं जे आले ना, एक दोन माझं होऊन द्या.
ऐका ऐका थांबा, ऐका. हो हो, थांबा संतोष दादा, एक मिनिट.
जो रात्रीचे आले रात्रीचे आले म्हणजे त्यांनी रात्रीचं तो
सगळ्यांचं म्हणणं तर जरा काय तुमचं चाललंय ते काय त्यांचं बोलणं होऊ द्या, मग बोला ना तुम्ही.
अरे ऐक
रात्रीचे रस्ता चालू करण्यासाठी आले.
हा अरे ऐका, ते ऐकले तहसीलदार बोलतायत.
ठीक आहे, मला काय म्हणायचंय दादा, एक मिनिट, ते आले बरोबर.
किती वाजता तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट, मला काय म्हणायचं, ते आले
मॅडम, आम्ही कोणाला बोलून घेतलं नाही. आम्ही
एकाच एक
बरोबर.
कोणाची आलतो.
जण एक दोन जणांना टार्गेट करण्यात आलं.
आणि हे आले, यांनी
कोण आल्या
नाही, वाडीचे सदस्य का निवडून देतात, कशासाठी निवडून देतात?
यांची यंत्रणा घेतली.
आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, सॉरी लहान तुझं.
आधी करायचं ताई, आता यांचं म्हणणं काय आलं, आम्ही फक्त त्या ठिकाणी अधिकारी म्हणून आलो, पण तिथं बाकी गावचे लोक कोण आली, कशी आली, कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, हा त्यांच्या स्तरावरचा प्रश्न आम्हाला माहीत सुद्धा नाही. कुणाचं म्हणणं आहे?
मला काय म्हणायचं, फक्त
हा मग तेवढाच
मंडल अधिकारी
कॉल करून एक आम्हाला कळवायला लागत होतं का आम्ही असं असं
आम्हाला मुद्दा आहे काय त्यांना बोलून
सरपंचांना
करणार आहे म्हणून.
हा त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे.
बोललो होतो, सरपंचांना बोललो होतो. ऐका ना ताई, सरपंचांना बोलले होते का?
आम्हाला अधिकाऱ्यांबद्दल काहीच म्हणणे नाही आमचं.
सरपंचांना फोन केला होता का?
सरपंचाला
फोन का नाही केला हिला मग?
हो, ऐका, एक मिनिट, एक मिनिट, आता थांबा थांबा, 2 मिनिटं ऐका.
नाही, फोन का नाही केला हिला?
नाही, मला आता कायद्याची भाषा
त्यांचं काय म्हणणं आहे?
ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं आता ऐका.
दादा थांबा, आम्हाला
नाही, 2 मिनिटं मी
ऐका, थांबा, ऐका ऐका ऐका, थांबा एक मिनिट. सरपंच ताई, एक मिनिट, तुम्हाला जो काय त्रास झालाय ऐका हो, ऐका. आता गाव पातळीवरच गाव आहे, गाव पातळीवर तुमचा सरपंच आहे. आता समजा त्या तिथं आल्या, समजा त्या तिथं काही काळापुरत्या आल्यानंतर त्या निघून गेल्या असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर? आणि नंतर मग तो कोण संतोष कोण काय आई नवी काय नाव ऐका ना, तो आला 100% सरपंच ताई आल्या, निघून गेल्या, थांबल्या नाही, तर दुसरा कोण संतोष आला, तो दादागिरीच्या भाषेत बोलला.
पण मला काय म्हणायचं सरपंच काम होतं आम्हाला कळवणं.
आता माझं काय म्हणणं आहे, संतोष उकरडेसाठी आपण नंतर एक बैठक लावू, त्यावेळेला आपण त्याला बोलवून घेऊ.
नाही नाही
आम्हाला आज त्याला बोलून जाब विचारायचं.
कोण आहे संतोष उकिरडे? कोण आहे?
संतोष उकिरडेमुळे सगळा प्रॉब्लेम तयार झाला.
कोण आहे?
तुम्ही ना मंडल अधिकारी आले म्हणजे मंडल अधिकारी त्या ह्याचे झाले. आता त्यामध्ये आपल्याला जो आता ऐका ना
साहेब, ऐका ना, तुम्ही आले, महसूलचे सगळे आले, सरपंच आले, कोणाची काही तक्रार नाही. पण संतोष उकिरडे कोणतं पद होतं म्हणून तो तिथे गेला आणि तो गेला तर गेला, गेला तर गेला, लोकांना दम दिला. हे करायची गरज नव्हती ना.
ठीक आहे, ऐका एक मिनिट, एक मिनिट.
समक्ष बोलवा.
कुठल्या अधिकाऱ्यांनी हे केलंय ना ते आम्हाला
तसं तुमच्या ऑफिसला बोलून घ्या त्याला, माहिती होईल आपल्याला.
दादा, तो दुसरा तिसरा कोण नाही, तो महसूलचा एजंट आहे.
विचारायचं.
बसून जा.
हो, गावातली महसूलची सगळी कामं तो करतो.
आता मला ते 13 महिने झाले, मग याच्याकडे आजचा झाला तयार का आधीपासून आहे?
नाही, खूप आधीपासून झालेलं आहे,
मग तुम्ही त्याला रोखलं नाही का?
त्यांच्या अगोदरपासून येतो.
अगोदर पासून आहे,
मी आलो बाई, पण मी आलेलो 3 महिने झाले.
यांना सुद्धा माहिती नसेल आज.
त्या संतोष उकिरडेला बोलावून आमची मागणी.
मला माहित नाही.
हा,
संतोष
कुठे ना
बोलून घेऊ.
संतोष उकिरडेला ना, त्याला पोलीस स्टेशनला बोलून घ्या, मग थोड्या वेळ आम्ही तिथे येतो.
आणि
आम्हाला त्यांचं बोलणं ऐकायचं.
ठीक आहे,
पोलीस स्टेशनला बोलून
आम्हाला त्यांचं काय बोलायला लागेल, त्याला कोणी लावलं, काय झालं?
बोलून घेतले. अधिकाऱ्याला निर्णय दिलाय, बोलवायला सांगितलं, विषय संपून टाका. चल ठीक आहे, चला बोलून घेतो मी.
चल.
न्याय देवाला तुम्ही काय त्याला विचारतो आम्ही.
मला तो एक आहे ना.
एवढं.